नमस्कार, मी सौ शरण्या भिसे माय मराठी समूहासाठी कात्यायनी देवीची महती सांगणार आहे. ओम देवी कात्यायनै नमः. चंद्रहासोज्ज्वल करा शार्दूलवरवाहना कात्यायनी शुभम दद्यात देवी दानव घातिनी. कत नावाचे एक प्रसिद्ध महर्षी होते. त्यांना कात्य नावाचा सुपुत्र झाला. या कात्याच्या गोत्रात प्रसिद्ध महर्षी कात्यायनाचा जन्म झाला. त्यांनी अनेक वर्ष भगवतीची कठोर तपस्या केली. भगवतीने त्यांच्या घरी जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती. भगवतीने त्यांच्या या प्रार्थनेचा स्वीकार केला. काही काळानंतर जेव्हा महिषासुराचा अत्याचार पृथ्वीवर वाढला तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांनी आपल्या तेजाचा काही अंश देऊन महिषासुराच्या विनाशासाठी एका देवीला उत्पन्न केले. महर्षी कात्यायनाने या देवीची सर्वप्रथम पूजा केली म्हणून या देवीला कात्यायनी देवी असे नाव पडले. अश्विन कृष्ण चतुर्थीच्या दिवशी या देवीने महर्षी कात्यायनाच्या घरी जन्म घेतला होता. कात्यायनीचे रूप अत्यंत तेजपुंज आहे. तिला चार भुजा आहेत. देवीचा उजव्या बाजूकडील वरच्या हातामध्ये अभयमुद्रा आणि खालच्या हातात वरमुद्रा आहे. डावीकडील वरच्या हातात तलवार आणि खालच्या हातात कमळाचे फूल आहे. तिचे वाहन सिंह आहे. देवी कात्यायनीच्या उपासनेने मनुष्याला अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष अशा चार फळांची सहजतेने प्राप्ती होते. तो इहलोकात राहूनही त्याला अलौकिक असे तेज लाभते. कात्यायनी देवीचा प्रथम उल्लेख यजुर्वेदातील तैत्तिरीय आरण्यक भागात आढळतो. स्कंदपुराणात देवांच्या उत्स्फूर्त क्रोधातून कात्यायनी देवीची निर्मिती झाल्याचे संदर्भ आहेत. दुर्गेचे सहावे रूप कात्यायनी या नावाने ओळखले जाते. दुर्गा पूजेच्या सहाव्या दिवशी या देवीची उपासना करतात. साधनेच्या सहाव्या दिवशी साधकाचे मन हे आज्ञाचक्रात स्थिर होते. योग साधनेत आज्ञाचक्राचे विशेष स्थान आहे. या चक्रात स्थिर झालेला साधक कात्यायनीच्या चरणी आपले सर्वस्व वाहून देतो. परिपूर्णतेने शरण येणाऱ्या भक्ताला देवी कात्यायनी सहजपणे दर्शन देते असे मानले जाते. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः, नमो नमः. धन्यवाद.